साड्या घ्यायला आम्ही एक नाही चार शॉपमध्ये गेलो होतो. चार शॉप बघितले, कुठे आम्हाला आवडल्या, कुठे आवडल्याच नाही. कारण पूजाचं कसं, पूजाला साडी आवडली तरच ती घेते. आणि हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त
आनंदाचा, आरोग्याचा जावा हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
पूजा मॅडम आज लवकर दिसताय ना घरी, हाफ डे घेतलाय आणि घरी आली आहे. आता किती वाजले? 5:30 वाजले. पूजाला शॉपिंग करायची आहे. कशासाठी शॉपिंग करायची पुढे सर्व काही समजेल. चला आता आम्ही निघतोय, कारण लग्नाला पण जायचं आहे, मला शॉपिंग करायची, लग्नाला जायचं. आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, मस्त असणार आहे.
चला.
राहुल आम्हाला सोडून देईल. आता आम्हाला आहे ना शॉपिंग करायची, म्हणजे साड्यांची शॉपिंग करायला चाललो आहे आम्ही. पाहिजे तुझ्या पटकन याला सांग बघ, कोणता बूट घ्यायचा, कोणता शूज घ्यायचा. आमचा राहुल आहे ना आम्हालाच विचारतो कोणता घेऊ कोणता घेऊ. आता घालायचं त्याला आहे ना, आता मला घालायचं आहे ना. तुझ्या तूच सांग बाई, तुझ्या भावाला सांग. राहुलला आणि पूजाला दोघांना पण शूज घ्यायचे होते, तर आम्ही या शॉपमध्ये आलो. राहुलने पूजाने हा व्हाईट रंगाचा शूज चॉईस केला. मला तर शूजमध्ये व्हाईट रंग नाही आवडत, कारण खूप खराब होतो माती वगैरे बसल्यानंतर, पण त्याला तोच आवडला तर मग त्याने तो घेतला. त्यानंतर पूजाला पण चप्पल किंवा सँडल बघायची होती, तर रेग्युलर वापरण्यासाठीच बघत होती ती. तिला 2-3 महिने काही सँडल जात नाही, कारण लगेच खराब होते तिची सँडल. तर या ठिकाणी मला आहे ना एक सँडल खूप आवडली, तर मग मी तिला बोलली की हीच घे. ब्लॅकमध्ये आणि ब्राऊन रंगामध्ये पण होती, इथे एक लावलेली आहे. आणि तिची हील पण बऱ्यापैकी मिडियम होती, खूप जास्त हिलची पण नाही आणि खूप फ्लॅट पण नाही आहे, लाईट वेट आहे, खूप जास्त अशी हेवी जड नाही आहे. तर पूजाला बोलली की हीच घे. त्याच्या शेजारी ऊसाचं गुऱ्हाळ होतं, तर मार्केटमध्ये आली आणि ऊसाचा रस न पिता घरी गेली असं तर कधी होणारच नाही, कारण मला ऊसाचा रस फार आवडतो. त्यानंतर मग राहुल निघून गेला घरी. त्यानंतर मग पूजा आणि मी या खेऱ्या साडी शॉपमध्ये आलो. तर इथून मी बऱ्याच साड्या याआधी पण नेलेल्या होत्या, तर इथे छान साड्या मिळतात. मग पुन्हा आम्ही इथेच आलो. आता इथे पुतळ्याला एक साडी लावलेली होती, ती पण मला आवडली होती. तर बऱ्याच साड्या आम्ही इथे बघितल्या, कारण मला आहे ना देण्या घेण्यासाठी पण साड्या लागत होत्या, कारण सध्या आता 2-3 ठिकाणी कार्यक्रम आहे लग्नाचे, तर तिथे द्यायच्या होत्या, आहेराच्या साड्या घ्यायच्या होत्या. त्याचबरोबर मला रेग्युलर वापरण्यासाठी पण साड्या लागत होत्या. तर बऱ्याच व्हरायटीमध्ये मी इथे साड्या बघितल्या. आता आपण साडी खरेदी करायला गेल्यानंतर खूप वेळ होऊन जातो आणि लग्नाला पण जायचं होतं, पण साड्या बघता बघता ना खूप उशीर झाला होता, अंधारही पडायला लागला. 2 तास झाले आम्हाला साड्या बघायला, अंधार पडलाय, इव्हिनिंगची वेळ झाली, आता आम्ही चाललोय. चल <laughs> भरपूर साड्या घेतल्या आहे आम्ही. साडी खरेदी करता करता बराच उशीर झालेला होता. राहुल आम्हाला घ्यायला आला. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग मी लगेच माझी तयारी केली. फक्त 10 मिनिटातच मी आवरलं, कारण मिस्टरांचे खूप कॉल येत होते आम्हाला. लग्नाला जायला उशीर होत होता, त्यामुळे मग मी पटकन आवरलं आणि इथे लॉन्सच्या बाहेर आलेली आहे. चला तर आता लॉन्सच्या आतमध्ये जाऊ. पूजा काही माझ्यासोबत आली नाही, कारण ती खूप दमली होती, कंटाळली होती. त्यामुळे मग मीच बोलली तिला, आराम कर घरी, आणि मी इकडे आली निघून. माझ्या आधी मिस्टर आलेले होते. राहुल आणि मी आम्ही दोघे पण आलो होतो. तर इथं नवरी आणि नवरदेव पण आलेले होते, कारण बराच उशीर झालेला होता. लग्न पण लवकर लागणार होतं. बऱ्याच ठिकाणी लग्न होतं. माझ्या मामाच्या मुलाचंही लग्न होतं, तिकडेही जायचं होतं. माझा लग्नाचा लुक तर घरातून निघताना मी खूप घाई गडबडीमध्ये निघाली, त्यामुळे तुमच्याशी बोलता नाही आलं. तर इथं आल्यानंतर तुम्हाला माझा लुक दाखवते. तर ही ग्रे कलरची साडी मी वेअर केलेली आहे आणि सिम्पल पद्धतीमध्येच मेकअप केलेला होता, कारण खूप जास्त वेळ नव्हता माझ्याकडे. काही गडबडीमध्येच मी आवरला आणि इथे आली. तर तुम्ही बघू शकता लग्नाचा स्टेज एक नंबर होता, खूप मस्त केलेलं होतं सर्व काही डेकोरेशन.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. चिरंजीव गौरव तसेच चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी पायल.
लग्न म्हटलं ना, लग्नामध्ये खूप छान छान मस्त डेकोरेशन करतात. तर इथे वधूवरांसाठी खूप छान मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं बसण्यासाठी. तर आता स्टेजवरती जाऊन मंगलाष्टिका पण सुरू होणार होत्या. पायल आणि गौरव दोघांचाही लग्न सोहळा खूप छान पद्धतीमध्ये पार पडला. तुम्ही सर्वांनी व्हिडिओमधून या दोघांना आशीर्वादाने प्रेम द्या.
आजचा लग्न सोहळा तुम्हाला सर्वांना आवडलाच असेल. तर हे ज्वालामाता लॉन्स सिन्नरमध्येच आहे. बरीच लग्न आमची ह्या ज्वालामाता लॉन्समध्येच होतात. पूजाचं लग्न पण इथेच होणार आहे. तर मी तुम्हाला याआधी पण सांगितलं होतं की पूजाची लग्नाची डेट 20 डिसेंबर म्हणजे दिवाळीनंतरच आहे. बराच वेळ आहे अजून लग्नाला, पण आम्ही 2 दिवसापूर्वीच हे लॉन्स आहे ना बुक केलं. आणि त्यानंतर मग इथे मी माझ्या मावशीच्या मुली शेजारी बसलेली, पुढेच बसलेली होती, कारण व्हिडिओ शूट करण्यासाठी मला पुढेच यावं लागतं. आणि काही किन्नर पण आलेले होते वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी. ते आल्यानंतर पैसे वगैरे त्यांना द्यावे लागतात, तर चांगलं असतं, त्यांचा आशीर्वाद चांगलाच असतो. त्यानंतर इथे ना मला एक छोटी मुलगी ना भेटायला आली, म्हणजे तिने मला लांबूनच बघितलं होतं आणि तिला आहे ना भेटायचं होतं मला. ती माझी रोज व्हिडिओ बघते ना. तर बरेच सबस्क्रायबर मला इथे भेटले, खूप छान वाटलं. सर्वजण म्हणत होते की ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आम्हाला खूप आवडतात, आम्ही रोज बघतो. तर खूप सारे सबस्क्रायबर मला लग्नात तर भेटले, सर्वांना काही शूट नाही केलं. लग्नामध्ये माझी सर्व सासरकडची फॅमिली पण होती. सविता, मनीषा, माझ्या जाऊबाई, माझ्या मोठ्या सासूबाई, फुई सासूबाई सर्वच आलेले होते. पण सर्व इकडे तिकडे बसलेले होते, तर मग सर्वांना भेटायचं होतं. आणि इथे म्हटलं चला आता डेकोरेशनसाठी काय काय केलेलं आहे रुखवत मुलीला, तर ते पण आपण बघू म्हणून इकडे आली. जिथे भांडी वगैरे ठेवलेली होती, कन्यादान घेतलेलं असतं ना मुलीला, तर बऱ्याच मोठ्या मोठ्या वस्तू इथे ठेवलेल्या आहे बघा. सर्व जे काही आपण मुलीला कन्यादानामध्ये देतो ते सर्व वस्तू होत्या, त्या आपण बघितल्या. नंतर मग जेवणाच्या ठिकाणी गेली तर बापरे एवढी सारी गर्दी, सर्वजण टेबलच्या मागे उभे एक नंबर लावून. त्यामुळे मग बाजूलाच इथे आम्ही सर्वजण गप्पा मारत उभे होतो. माझ्या मोठ्या सासूबाई, लहान्या सासूबाई सर्वजण आलेले होत्या. आमच्या आत्याबाई पण आलेल्या होत्या, नऊवारी पातळ घातलेलं आहे ना. त्यानंतर मग आम्हाला जागा भेटली तेव्हा आम्ही जेवायला बसलो. स्वयंपाक पण मस्त होता, छान होता. आणि इथे ना खूप मोठी अशी बैलजोडी डेकोरेट केलेली ना, बऱ्याच वेळेस मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवलेली आहे. मिस्टरांचं पण जेवण झालेलं होतं. त्यानंतर मग आम्हाला घरी यायचं होतं, कारण बराच उशीर झालेला होता. पण फोटो काढायचे बाकीच होते आमचे, तर इथे आम्ही फोटोशूट करायला आलो. कारण फोटो काढायचं म्हटलं ना इथे पण बरेच नंबर होते, बराच वेळ उभं राहिलो तेव्हा कुठे एक फोटो काढला. त्यानंतर मग आता घरी जायची वेळ झालेली होती. आता आम्ही सर्वजण घरी आलो. रात्रीचे 11:30 वाजले घड्यामध्ये. साडी चेंज केली आणि आता झोपणार. उद्या सकाळी फ्रेशमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. आता सकाळ झालेली आहे, सकाळचे 10 वाजले. घरातली साफसफाई झाली, चहा पाणी झाला, पूजाचा टिफिन झाला, पूजा हॉस्पिटलला गेली. आणि आता म्हटलं चला तुम्हाला सर्वांना मला कालची शॉपिंग दाखवायची होती. म्हणजे साड्या घेतलेल्या आहे ना मी, तर मला काल नाही जमलं कारण मी लग्नाला गेली होती. तर म्हटलं आता दाखवून देऊ, म्हणजे त्यानंतर मग पुढची कामं करायला मी मोकळी. मागे राहुल दादा बसलेला आहे, त्याचं काहीतरी काम चालू आहे. मसाल्याचं पार्सल वगैरे द्यायचं आहे ना, तर ते पॅकिंग करतोय तो. आणि हे बघा 10 वाजले घड्याळामध्ये सकाळचे. चला आता मस्त फ्रेशमध्ये मी तयार झालेली, आंघोळ वगैरे सकाळी झाली माझी. आता ही सर्व काही शॉपिंग, या सर्व साड्या आता ह्या तुम्हाला सर्व दाखवते मी. सर्व साड्या आता तुम्हाला मी दाखवते, कोणत्या कोणत्या साड्या घेऊन आली मी. सर्वात आधी तुम्हाला मी ना ही ग्रे कलरची साडी दाखवते. तर ही मी आणलेली नाहीये, काल सकाळी ही मला दिली आहे. तर चला आता तुम्हाला साडी दाखवते. तर ही साडी मला तिथे त्यांनी दिली ना, तर आम्ही 4-5 जणी गेलो होतो, तर त्यामध्ये मला हा कलर म्हणजे ग्रे कलर दिला. यामध्ये बरेच कलर होते, पिंक होता, ग्रीन होता. तर अशा प्रकारची ही साडी आहे आणि रेग्युलर वापरायला खूप छान अशी सुळसुळीत आहे, म्हणजे मस्त आहे आणि मला ग्रे कलर आवडतो. तर चला ही साडी मला त्यांनी दिली, तर ही तुम्हाला मी दाखवली. त्यानंतर आता मी घेतलेल्या साड्या दाखवते तुम्हाला. तर मी बऱ्याच साड्या घेतल्या. आता सध्या ना एप्रिल मे महिन्यामध्ये बरेच लग्न, म्हणजे एप्रिल महिना तर संपलेला आहे, आता मे चालू झालेला आहे. काल माझ्याकडून डेट चुकून गेली, कारण ती सवय पडलेली असते ना, काही गडबडीमध्ये माझ्याकडून 1 एप्रिल झालं. तर बऱ्याच कमेंट आल्या मला त्याच्यावरून, पण म्हटलं चला आता दिलेली डेट परत कॅन्सल करता येईना मला, तर म्हटलं जाऊ दे आता चला आज 2 मे, तर मग म्हटलं तुम्हाला आता हे साड्या दाखवून देते मी. तर यातली ही साडी, हिचा पण रंग म्हणजे कलर असाच आहे, थोडासा ग्रे टाईप, डार्क ग्रे. तर ही साडी मी ना माझ्यासाठी नाही घेतली, तर एक ठिकाणी द्यायची मला, म्हणून मी ही साडी घेतली. आणि हे बघा ना, एकदम छोटंसं कुशन, उशी म्हणतो ना आपण, छोटीशी एकदम नवीन निघालेली, खूप छान दिसते ना, एकदम क्यूट. तर त्याच्या याला आहे पल्लू पदराला आहे ती, तर अशा प्रकारे लावलेली आहे आणि फोटो बघू शकता तुम्ही, अशा प्रकारची ही आहे. तर व्हाईट रंगाचे असे त्याच्यावरती फ्लावर्स आहे. तर साडीचा पोत पण असाच आहे, सुळसुळीत आहे, छान आहे, मस्त आहे. तर जवळून दाखवते मी तुम्हाला, हे बघा अशा टाईप आहे, चेक्सवाली.
ही साडी मला 630ला पडली. यामध्ये मी दोन कलर घेतलेले आहे. तर अजून एक कलर आहे यामध्ये, कॉफी कलर. म्हणजे असे इंग्लिश कलरच छान वाटतात या साड्यांमध्ये. मला तरी आकाशी, पिवळा, गुलाबी, रेड मला असे कलर आवडत नाही. त्यामुळे मी असे थोडे ब्राऊन, इंग्लिश ग्रे कलर असतात ना, नेव्ही ब्लू, अशा कलरमध्ये साड्या घेत असते. तर हे बघा, हा एक कलर आहे. तर ही पण साडी म्हणजे दोन पॅटर्न यामधले मी घेतलेले. त्यानंतर सर्वात आवडलेली साडी मला ही. तर ही साडी ना आता सध्या नवीनच आलेली आहे आणि खूप पातळ आहे, ब्रासो टाईप, पण खूप छान आहे. 687ला ही साडी मला भेटली. तर ह्या साड्या मला खूप आवडल्या ना, म्हणजे अंगावर टाकल्यानंतर आहे की नाहीच असं वाटतंय. तर हा रंग म्हणजे हा मला छान दिसतोय ना, तर मी स्वतःला ठेवणार आहे. ही खूप छान वाटते. तर त्यानंतर यामध्ये मी तीन कलर घेतलेले, ऑरेंज घेतलेला आहे आणि हा ग्रे. मला ग्रे खूप आवडला, पण आता मी ग्रे कलरची साडी माझ्याकडे आहे ना, म्हणून मग हा मी बाजूला ठेवणार आहे. आणि ही पण नाही वापरणार, कारण आता सारख्या साड्या नाही वापरू शकत ना एकाच पॅटर्नच्या. तर हा रंग मला आवडला, थोडासा ग्रीन आहे आणि हा ऑरेंज आहे. तर अशाच टाईपची साडी माझ्या ननंदबाईकडे होती ना, तर मला त्यांची खूप आवडली होती, म्हणून मी त्याच पॅटर्नची साडी घेतली आणि तीन घेतल्या. तर म्हटलं चला छान आहे, मस्त आहे. 687 रुपये प्राईस आणि खूप म्हणजे अशी सुळसुळीत आहे, हलकी फुलकी. सध्या हेवी साड्या ना वाटतच नाही की त्या वेअर कराव्यात, पण आपल्याला लग्न वगैरे असल्यावर घालाव्याच लागतात. त्यानंतर मी रेग्युलर वापरण्यासाठी आणलेले आहे. तर ही तर खूपच कमी प्राईजमध्ये 400 रुपयाला पडली मला, पण खूप पातळ आहे. म्हणजे माझ्या अंगावरची पण 450चीच आहे, अशीच आहे ही, अशाच टाईपची आहे. फक्त तिची जी शेड आहे ना, कलर वगैरे ते जरा वेगळे आहे. तर ब्लॅक, रेड बरेच कलर आहे त्यामध्ये, कलरफुल आहे, रेग्युलर वापरायला अशा प्रकारचे. म्हणजे ब्लॅक ब्लाऊजवरती पण घालू शकतो, रेड ब्लाऊजवरती घालू शकतो. त्यामध्ये बरेच पेपर निघाले. तर हे बघा, अशी मला अशा आवडतात, छान आहे ना, मला आवडली ही साडी. म्हणजे 400च्या मानाने छान आहे आणि खूप म्हणजे खूप अशी बारीक घडी घालू शकतो, एकदम पातळ पोतातली आहे, अशी रेग्युलर वापरायला पटकन छान आहे ही साडी पण. मी प्रत्येक साडीची प्राइस सांगते तुम्हाला, कारण कमेंट येतात मला कितीला घेतली, त्यामुळे. हे बघा पोस्टर आहे साडीचं. त्यानंतर मला आहे ना व्हाईट साडी घ्यायची होती. बऱ्याच दिवसांपासून मी शॉपमध्ये गेली की व्हाईट साडी विचारायची, पण मनासारखी व्हाईट साडीच भेटत नाही. ही भेटली मला, पण छान आहे. पोस्टर दाखवते तुम्हाला. व्हाईट साडी मला आहे ना सोमवार प्रदोष असतो ना त्या दिवशी लागते. तर हे बघा अशा प्रकारची आहे आणि हिचा पोत खूप कापसासारखा आहे. म्हणजे 750 रुपयाची साडी आहे ही.
याची प्राइस कुठेतरी होती 786. हिची ही लेबल आहे 786. पण साडी म्हणजे खूप अशी एकदम मऊ आहे, कापसासारखी साडी, अशी एकदम हलकी फुलकी. त्याच्यावरचं ब्लाऊज हे नेव्ही ब्लू सारखं, पण मी याच्यावरती ब्लाऊज व्हाईटच घालणार आहे, व्हाईट आहे माझ्याकडे. तर ही खूप छान आहे, पूर्ण ओपनच करून दाखवली मी तुम्हाला. हे बघा, मस्त आहे, खूप छान अशी हलकी फुलकीच आहे. तर ही पण मी घेतली, माझ्या स्वतःसाठीच घेतली आहे. तिच्यावर ग्रे कलरचा ब्लाऊज पण घालू शकते मी. मस्त ही सर्व दाखवलं. आता शेवटची एक साडी दाखवायची. तर ही साडी मला आवडली म्हणून घेतली मी, अशीच घेऊन ठेवली आहे. तर अशा प्रकारची बॉक्समध्ये पेटीमध्ये आलेली. तर हे पॅटर्न न्यू आलेलं आहे सध्या आणि मार्केटला याची प्राइस पण खूप कमी आहे, म्हणजे 450 रुपयालाच आहे, पण 450च्या मानाने खूप छान आहे. थोडीशी हाय जाड आहे अशी, थोडीशी रफ कपडा, पण कलर कॉम्बिनेशन मस्त आहे. अशी घातल्यानंतर म्हणजे छान वाटते. 450मध्ये काय येतं, एवढी भारी साडी 450मध्ये घेतलेली आहे. तर ही साडी मला आवडली म्हणून मी अशीच घेऊन ठेवली. म्हटलं चला भेटली तर घेऊन ठेवू, म्हणजे कोणाला आहेरायला पण देऊ शकतो किंवा मग आपण स्वतःही वापरू शकतो पूजाला. अशा दृष्टीने मी ती घेतली. म्हटलं छान आहे, कलर पण मला खूप आवडला तिचा. आणि पॅकिंगमध्ये होती मस्त बॉक्समध्ये. तर सध्या आता मी ही 1 2 3 4 5 6 7 8, 8 साड्या खरेदी केलेल्या आहे. आणि आता यानंतर 2 साड्या दाखवणार आहे, त्या तुम्हाला खूप आवडेल. त्या पूजाला घेतल्या आहे, कारण तिला साडी घ्यायची होती म्हणून तिलाच मार्केटमध्ये जायचं होतं आणि मलाही साड्या घ्यायच्या होत्या, पण मला वेळ भेटत नव्हता. तर म्हटलं चला आता आलोय तर मार्केटला घेऊन जाऊ साडी. आता तिच्या साड्या मी तुम्हाला दाखवते. साड्या घ्यायला आम्ही एक नाही 4 शॉपमध्ये गेलो होतो. 4 शॉप बघितले, कुठे आम्हाला आवडल्या कुठे आवडल्याच नाही. कारण पूजाचं कसं, पूजाला साडी आवडली तरच ती घेते. आणि एक ठिकाणी तिला खूप छान साडी आवडली, जिथून मी घेतल्या ना तिथे तिला काही आवडल्याच नाही. तिला पैठणी घ्यायची होती, पण तिला पैठणी मनासारखी भेटली नाही. आता पैठणीमध्ये रेंज पण खूप असतात आणि तिला एवढी महागडी घ्यायची नव्हती, 4-5 हजारापर्यंत पैठणी तिला घ्यायची होती, 1700 1800 2000च्या आत साडी घ्यायची होती. तर मग तिला साडी घेतली तिने, दाखवते मी. पण किमतीच्या मानाने साड्या खरंच छान आहे, मला स्वतःला आवडल्या. तर आता मी तुम्हाला ही दाखवते, लिंबू कलरची साडी तिने घेतली आहे, तिला खूप आवडली. म्हणजे असं हळदी फंक्शन वगैरे कोणाचं असलं तर त्यासाठी ती बोलली की मला घालता येईल. आणि तिच्यावरचं हे ब्लाऊज पीस खूप छान आहे ना, ब्लाऊज पीस पण मस्त आहे. हे बघा, फोटो दाखवते तुम्हाला मी, अशा प्रकारचा फोटो.
आणि ही एक साडी घेतलेली, तिचा पण फोटो वगैरे आहे. तर ही ना डायमंडची किनारे तिला आणि पिस्ता कलर आहे. तर ही साडी आहे ना खूप छान आहे, मला आवडली, बघताच आवडली. आत्ताच्या मुलींना डिझायनर साड्या खूप आवडतात, तर डिझायनर साडीच तिला म्हटलं मी तू घे. अशा प्रकारची साडी ही. तर अशा काचेच्या पोंगळ्या लावलेल्या इथे आणि काही डायमंड लावलेले आहे. तर अशी किनारे आणि तुम्ही पोत पण बघू शकता हा साडीचा. अशा प्रकारचा पातळ पोत आहे, पेपर सिल्क टाईप वेगळाच पोत आहे हा. तर अशा प्रकारची घेतली हिने. आणि प्राईस बघा फक्त 1471, 1400ला दिली त्यांनी, 71 कमी केले वरचे पैसे आणि ही साडी तिने घेतली. आता यातलं ब्लाऊज पीस माहीत नाही कसं आहे, पण यातलं ब्लाऊज पीस खूप छान आहे. ही येलो रंगाची, हे बघा हे ब्लाऊज पीस आहे याच्यावरचं आणि हा फोटो. तर साडीवर पूर्ण असं टिकली वर्कच आहे, जे हे दिसतंय ना ते ही डिझाईन. तर ही मी तुम्हाला खोलून दाखवते. अशा प्रकारची पूर्ण प्लेन आहे, पण खूप छान वाटते. आणि हिची किनार पण तुम्ही बघू शकता, हे बघा इथे पण व्हाईट मोती लावलेले आहे, खूप छान आहे हे पण.
सर्व साड्या छान आहे आणि तुम्हाला कशा वाटल्या सांगा. आता ही साडीची प्राइस नाही सांगितली तुम्हाला. ही साडी पण 1061 म्हणजे 1000ला दिली त्यांनी. 1000च्या मानाने छान आहे आणि सिंपल आहे, मस्त आहे, एकदम पातळ ही साडी पण. एवढ्या साड्या मी काल खरेदी केल्या, पूजाच्या 2, बाकीच्या मी माझ्या स्वतःसाठी 4 घेतलेल्या आहे आणि बाकीच्या काही थोड्या मला आहेरासाठी द्यायच्या आहे 2-3 ठिकाणी ना, त्याच्यामुळे मी त्या साड्या मी घेतलेल्या आहे. तर तुम्हाला या सर्व साड्या आवडल्या असेल तर सांगा कमेंटमध्ये. आणि आजचा व्हिडिओ पण आता इथे संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.